नमस्कार, मी doctor Santosh Karande, Janaseva Ayurvedic neurospine hospital, Paithan. Dnyandev Sawant हे मिरी माका नेवासेतून हे आपल्याकडे आले होते. त्यांना एक साईडचा पूर्ण पॅरालिसिस झाला होता. त्यांना एक हात आणि एक पायाला असं मुंग्या येत होत्या आणि बधिरपणा खूप जाणवत होता. त्यांनी खूप ठिकाणी दाखवलं. जर आपण आपल्या जनसेवा आयुर्वेदिक न्यूरोस्पाईन हॉस्पिटल पैठण येथे आपण त्यांना जे संयुक्त उपचार पद्धतीने उपचार केले, त्यानंतर त्यांना किती आराम मिळाला आणि कसं वाटलं हे आपण स्वतः त्यांच्याकडून जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं.
ज्ञानदेव रायबन सावंत.
बरं, काय काय त्रास होता तुम्हाला?
मला एक डावा पाय बधीर होता कमरेपासून आणि उजव्या बाजूला मान आणि का खुबा दुखत होता एक साईडला.
हां. हो.
आणि असं वाकल्यासारखं वाटत होतं.
बरं, असं पूर्ण बधिरपणा आणि जड वाटत होतं सगळं.
हो.
बरं, या अगोदर कुठं दाखवलं तुम्ही?
असं म्हणजे भरपूर नगरला बऱ्याच ठिकाणी दाखवलं, पण फरक नाही पडला मला.
बरं, किती वर्षापासून त्रास हा?
1-2 1.5 वर्षापासून.
1.5 वर्षापासून बरेच दवाखाने केले.
हां.
बरं, आता आपल्या जनसेवा आयुर्वेदिक हॉस्पिटलमध्ये आपण जे संयुक्त उपचार पद्धतीने ते उपचार केले, ते तुम्हाला कसे वाटले?
हां. मग चांगलं छान वाटले.
छान वाटले.
हो.
बरं, आपला स्टाफ वगैरे कसा वाटला?
एकदम चांगलं आहे, एकदम चांगलं, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे सगळं. बरं, जेवण?
स्टॉप भारी वाटले तुमचे
हो.
सब भारी वाटलं.
पण.
आपण किती दिवसाचे उपचार केले?
10 दिवसाचा.
10 दिवसाचे. बरं, जेवण वगैरे कसं होतं आपलं व्यवस्थित?
एकदम क्लिअर सर, छान नाश्ता जेवण एकदम
छान होतं, जेवण पण छान होतं.
हां.
व्यवस्थित होतं आणि सेवाही चांगली दिली.
हो. बरं, आता हात वर घेऊन दाखवा वर. बोटं हलवा. ठीक आहे. आता तुमच्यासारख्या पेशंटला तुम्ही काय सांगाल?
की मला फरक पडला असं मी सांगणार.
बरं.
म्हणजे माझ्या जे वेदना होत्या त्या कमी झाल्या.
हां.
पायाचा
ते मेडिकल खाल्लं तर आणखीनच फरक वाटेल ना.
महिन्याची मेडिकल नंतर ते क्लिअर होईल ते.
हो.
परत येऊ एक महिना येऊ परत.
हां, परत या एक महिना.
ठीक आहे, ठीक.
आम्हाला बरं वाटलं का मग आम्ही चार जणांना सांगतोच ना माणूस.
हो.
मग आमच्या पाहुणे आणायचे आहेत एक दोन, आणि मला पण ॲडमिट व्हायचं आहे 2-3 महिन्यांना.
ठीक आहे.
पण आता आम्हाला लग्न करायचं आहे.
हो. लग्नामुळं आता थोडं पुढं ढकललं
हा,
अडचण, हां,
तुमचं.
लग्नामुळे थांबलो. हा, दोघं संगत जमत नाही ना, त्याच्यामुळं
बरं, नाही काय अडचण नाही तुमचं. चालतंय चालतंय.
घरच्या अडचणीमुळं.
घरच्या अडचणी.
आणि मला गोळ्या औषध आले मी महिन्याच महिन्याला येऊन घेऊन जाणार.
बरं, आता थोडं.
हा, गोळ्या औषध नेऊ आम्ही, कारण आम्ही आत्ता एक महिन्यानंच लग्नाला येणार इथं पैठणमध्ये.
हो. बरं. हा का?
हा, तेव्हा नेऊ.
बरं, आता थोडं चलून दाखवा आता.
चालतो ना, थोडासा त्रास होतो आहे बरं का, असं लंगड्यासारखं वाटतं थोडंसं.
बरं, थोडं असं थोडं नॉर्मल.
हां.
लंगड्यासारखं नका चालू तुम्ही जसे.
हां, म्हणजे.